नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक आणि आरोग्यदायी रुचकर असे अनेक फळभाज्या वापरून केलेला पौष्टिक ज्यूस कसा करायचा ते पाहू. अशा ज्यूसच्या सेवनाने शारीरिक थकवा, मरगळ दूर होऊन शरीराला तजेला येण्याबरोबरच शारीरिक बळकटी येते. चला तर मग हा व्हेजिटेबल ज्यूस कसा करायचा ते पाहू. या ज्यूससाठी दोन टोमॅटो, एक गाजर, एक बीट, एक चमचा भिजवलेला काळा मनुका, पुदिन्याची काही पाने लागणार आहे. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. आता हे सर्व साहित्य मिक्सर जारमध्ये घालायचे. फ्रेंड्स, बीटामध्ये प्रथिने, लोह, तांबे, फायबर, मॅग्नेशियम, फोलेट, व्हिटॅमिन सीचे प्रमाण मुबलक असल्यामुळे बीटाच्या सेवनाने मेंदूचे कार्य सुधारण्यास मदत होते. पाचनक्रिया सुधारून शरीरास बळकटी येते. आता यात पाव चमचा भाजलेली जिरे पूड घालायची, चवीनुसार मीठ घालायचे, अर्धा चमचा साखर घालायची, अर्धा लिंबाचा रस घालायचा आणि आवश्यकतानुसार पाणी घालून हे मिश्रण वाटून घ्यायचे. फ्रेंड्स, बीटामुळे हिमोग्लोबीन वाढते, बी पी नियंत्रणात राहतो, वजन कमी होते. तसेच टोमॅटोच्या सेवनाने व्हिटॅमिन ए, सी, के सारखी जीवनसत्वे असल्यामुळे त्याचा हृदयासाठी आणि त्वचेसाठी उपयोग होतो. गाजरामध्येही ए, सी, के सारखी जीवनसत्वे तसेच खनिजे आणि अँटीऑक्सिडंट असतात. त्यामुळे आपल्या डोळ्याचे आरोग्य, रोगप्रतिकारशक्ती, पाचनक्रिया सुधारण्यासाठी, त्वचेसाठी याचा उपयोग होतो. फ्रेंड्स, ज्यूसमध्ये वापरलेल्या प्रत्येक घटकाचा काही ना काही आपल्या आरोग्यासाठी उपयोग होतोच. लिंबामधील व्हिटॅमिन सी, फायबर, अँटीऑक्सिडंटचे प्रमाण असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास, वजन कमी होण्यास, त्वचेसाठी, डिहायड्रेशन टाळण्यासाठी लिंबाचा उपयोग होतो. जिऱ्याच्या सेवनाने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते, तसेच पाचनक्रिया सुधारून वजन कमी होण्यास मदत होते. पुदिन्याच्या सेवनाने पाचनक्रिया सुधारते, मळमळ कमी होते, श्वासाला तजेला येतो. तर असा हा पौष्टिक ज्यूस तुम्हाला आवडला का? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.